इचलकरंजीचा माजी नगरसेवक मनोज साळुंखे याच्यावर खंडणीचा दुसरा गुन्हा दाखल. प्लॉट खरेदीच्या कारणावरून शिवीगाळ व मारहाण करून 5 लाख रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात माजी नगरसेवक मनोज साळुंखे सह तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 28 फेब्रुवारी रोजी ही घटना घडली होती. यापूर्वी शिरोळ तालुक्यातील दत्तवाड येथील सराफाकडे खंडणी मागितल्याप्रकरणी मनोज साळुंखेवर गुन्हा दाखल झाला आहे.
सागर दत्तात्रय पाटील, वय 35, राहणार जगताप तालीम यांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार संशयित आरोपी मनोज साळुंके, शहानवाज मुजावर व दीपक कोळेकर, सर्व राहणार भोनेमाळ इचलकरंजी यांनी फिर्यादीस आरोपींच्या ऑफिसमध्ये बोलावून घेत व तू प्लॉट का घेतलास, ती जागा माझी आहे या कारणास्तव शिवीगाळ केली आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यांनी फिर्यादीकडून 5 लाख रुपयांची खंडणी मागितली व त्याच्या शर्टच्या खिशातून 11,000 रुपये जबरदस्तीने घेतले. तसेच तू इथे परत गेलास तर तुला सोडणार नाही अशी धमकीही दिली. याबाबत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला असून या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जाधव करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयाची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.